शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव धनामेथी शापूचे लिलाव पाहण्यासाठी, घेण्यासाठी. आपला चॅनल अजून एक आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आपलं सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपल्या व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मला हे व्हिडिओ बनवताना अजून प्रोत्साहन भेटन. शिवशासन या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सर्व प्रकारचे धना, मेथी, परत फ्लावर, कोबी, तरकारी सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शिवशासन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद. कोथिंबीर.
600.
चायना.
600, 600, 600, चले. 625, 51, 51, 651, 651, 60, 701, 701, 701, 701, 701, 701, बळी. 701, 701.
कोथिंबीर.
701, 701, 701, 25, 30, 30, 730.
कोथिंबीर, चायना.
730, 730, बळी. चला चला.
कोथिंबीर.
701, 701, 701, 701, 701. होय, एकच आहे, सगळे एकच आहे. चल. 501, 501, 11, 11, 51, 51, 60, 60, 560, 70, 601, 601, 601, 25, 25, 625, 625, 51, 51, 651, 651, 651, हा, 651, 651, मांढरे.
कोथिंबीर.
51, 60, 601, 601, 51, 651, 651, 651, एवढे. 11, 701, 11.
कोथिंबीर.
711, 711, 711, 711, 25, 30, 40, 86, 800, 788, 801, 801, 11, 811, 811, 811.
799.
कोथिंबीर.
1001, 11, 51, 11, 11, 25, 12, 12, 25, 1301, 25, 51, 51, 13 51, 60, 70, 80, 1400, 14, 51, 14 51, 14 51, 14 51.
1400. 51.
टाका. 14 51.
कोथिंबीर.
1500, 15, 15, 15, 15, 15,
किती वेळ एकदा नेली ना आताच.
15 51.
त्या पोरांनी.
15 51, इकडे चालली. 15 51, 15 51.
60, 60, 15 60, 1600, 1600, 1600. कानाडी. चला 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 चला.
मेथी.
1001, 1001, 11, 25, 51, 60, 11, 11, 25, 51, 51, 60, 12, 12, 25, 12, 25, 12, 25, 12, 25, 51, 13, 13, 13, 13, 13, 13, 51, 13, 51, 14, 14, 14, 14, 14, 14, 25, 51, 14, 51, 60, 15, 15, 15, 15, 15, 15, 25, 51, 15, 51, 60, 15, 60, 15, 60, 1600, 1600, 1600, 1600.
मेथी. मेथी.
टमाटा निम्मे भाव 800.
चला 1001, 11, 11, 1011, 25, 51, 60, 11, 11, 11, 11, 11, 11, 25, 25, 11, 25, 11, 25, 51, 51, 11, 51, 11, 51, 11, 51, 60, 12, 12, 25, 25, 12, 25, 12, 25, 12, 25, 12, 25, 12, 25. चला.
शापू.
1001, 1001, 1001. चला चला चला, इकडे इकडे. 1001, 1001, 25, 51, 51, 1051, 1051, 1051, 11, 11, 25, 25, 12, 12, 25, 12, 25, 12, 25, 12, 25, 12, 25, 12, 25.
शापू.
1001, 1200, 1225, 30, 51, 51,
सोड सोड.
60, 12 60, 12 60, 1300, 1300, 1300,
शापू.
13.
13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, रहीम.
रहीम.
चला.
मेथी.
चला. 500, 500, 700, 51, 800, 800, 800, 25, 25, 51, 900, 900, 51, 951, 90, 990, 990, 990, बळी. चला. 501, 990, 990, 990, बाबू जाधव.
मेथी.
11, 11, 25, 30, 30, 1030, 1030, 1030, 1030.
कोथिंबीर.
चला. 11, 51, 60, 60, 700, 51, 751, 751, 751, 800, 51, 851, 851, 851, 851, 851, कोकणी.
कोथिंबीर.
चला.
मेथी.
चला 851, 851, 60, 900, 51, 1001, 1001, 11, 51, 60, 60, 11, 11, 25, 51, 60, 12, 12, 12, 12, 25, 51, 12, 51, 12, 51, 60, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, 13, बळी.
मेथी.
चला 12 12 12 12 12 12, 51, 60, 60, 13, 13, 13, 13, 13, 13, 25, 13, 25, 13, 25, बळी.
मेथी.
चला 700, 700, 800, 900, 1001, 1001, 1001, 1001, 1001, 11, 51, 51, 51, 1051, 1051.
मेथी.
राजगुरू. 501, 501, 501, 501, चला 501, 501, 501, 501, 501, कोकणी.
कोथिंबीर.
चला 500, 600, 700, 700, 700, 700, 800, 11, 900, 11, 911, 911, 25, 51, 951, 951, 951, 951, 951, 70, 951, 60, 60, 960, 70, 80, 1001, 1001, 1001, 1001, 11, 1011, 1011, 1040, 1040.
मेथी. सुनी. मेथी.